नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे रहस्य आणि तुमचं शरीर. चला आता आपण रचनात्मक प्रक्रियेचा उपयोग अशा व्यक्तींसाठी करूया ज्यांचं वजन खूप वाढलेलं आहे, जे स्थूल आहेत असं त्यांना वाटतं आणि ज्यांना आपलं वजन कमी करायचं आहे. प्रथम एक गोष्ट ध्यानात घ्या की तुम्ही वजन कमी करण्यावर लक्ष केंद्रित कराल तर तुमचं वजन कमी होणं शक्य नाही, कारण यामुळे वजन कमी करण्याची गरज असण्याचा विचार मनातून काढून टाका. म्हणूनच डायटिंग यशस्वी ठरत नाही, कारण डायटिंग करताना वजन कमी करणं, तशी गरज असणं यावर लक्ष केंद्रित केलं जातं आणि वजन कमी करण्याची गरज निर्माण होणं याकडे तुम्ही आकर्षित होता. दुसरी गोष्ट, हे माहीत हवं की जादा वजनाची स्थिती ही त्याविषयी विचार करण्यामुळे उत्पन्न झालेली आहे. अगदी मूलभूत शब्दात सांगायचं झालं तर एखाद्या व्यक्तीचं वजन जादा असेल तर ते स्थूलत्व विचार म्हणजेच लठ्ठपणाविषयीचे विचार मनात आणल्यामुळे झालेले आहे. मग भले त्या व्यक्तीला या गोष्टीची जाणीव असो वा नसो, कृश विचार मनात आणून कोणी जाड लठ्ठ जाऊ होऊ शकत नाही. तर हे आकर्षणाच्या नियमाच्या संपूर्णतः विरुद्धच आहे. ज्या विशिष्ट वजनामुळे तुम्हाला छान वाटतं ते तुमच्यासाठी आदर्श वजन. हीच आदर्श वजनाची खरी परिभाषा आहे. तुम्हाला असा कोणीतरी नक्कीच माहीत असेल जो बारीक आहे पण अगदी घोड्यासारखं चरत राहतो आणि तरीही अभिमानानं सांगू शकतो, मी मला हवं ते सर्व खाऊ शकतो आणि तरीही माझं वजन बरोबर राहतं. पहा, अलाउद्दीनचा दिवा आठवा. अद्भुत वैश्विक शक्ती हे ऐकतात आणि म्हणतात, तुमची इच्छा हीच माझ्यासाठी आज्ञा आहे, आणि तसंच घडतं. तुमच्या रचनात्मक प्रक्रियेला उपयोग करून आदर्श वजन आणि निरोगी बांधेसूद शरीर आकर्षित करण्यासाठी या पद्धतीचं अनुसरण करण्यासाठी तीन पायऱ्या आहेत. पायरी क्रमांक एक, मागणी करा. तुम्हाला तुमचं जे विशिष्ट वजन असावंसं वाटतं त्याबद्दल मनात स्पष्ट कल्पना असू द्या. पायरी क्रमांक दोन, विश्वास बाळगा. असा विश्वास बाळगा की तुम्हाला हव्या असलेल्या आदर्श वजनाचे तुम्ही झालेलेच आहात. पायरी क्रमांक तीन, मिळवा. तुम्हाला स्वतःबद्दल छान वाटलं पाहिजे. तुमच्या शरीराबद्दलच्या चांगल्या सकारात्मक भावना अनुभवा. अशी स्वतःच्या वजनाबद्दलची, स्वतःचे वजन योग्य असण्याची जाणीव ही खूप महत्त्वाची आहे. धन्यवाद.